नमस्कार, मी दिगंबर रामचंद्र शेटकर. शक्यतो स्वच्छता जास्त पाळली जाते. घरगुती चुलीवरचं मालवणी पद्धतीचं रुचकर असं आपल्याला जेवण मिळेल. कोणत्याही प्रकारचं ग्राहकाला समाधान होईल तेवढा आम्ही शक्यतो प्रयत्न करू.
ही जागा लहान पण जेवण इथलं स्वादिष्ट आहे. नमस्कार मंडळी, आज आपण आलोय एक अशा ठिकाणी जिथं जागा छोटी आहे पण जेवणाची चव जबरदस्त आहे. इथलं जेवण चाखलं की आपण नक्की म्हणाल, हीच ती जागा जिथं मन भरतं आणि पोटही. मित्रांनो, कामानिमित्त आपण गाव सोडलं आणि काम तर जमलं पण गावाकडची ओढ राहिली. फिरायला गेलो की गावाकडचं आपल्याला जेवण खुणावत असतं. गावाकडं कसं जेवण मिळतं, काय जेवण मिळतं याचं आपल्याला कुतूहल असतं आणि जिथं असं जेवण मिळतं तिथं आपण नक्की जातो. इथं बघा, जमीन अशी शेणानं सारवलेली, जिथं पाय ठेवताच गावाकडच्या आठवणी ताज्या होतात. एक वेगळाच गारवा, एक वेगळंच समाधान. इथं जेवण तयार होतं चुलीवर आणि गॅसवर, म्हणजे चवीचं आणि वेगाचं उत्तम मिश्रण. पारंपरिक चुलीवरच्या पदार्थाची चव औरच, हे तुम्हाला नक्कीच माहीत असेल. इथलं जेवण जरी साधं आहे पण स्वादिष्ट आहे. अशी चव जी जणू आपण जवळच्या पाहुण्याकडेच जेवतो. इथं जवळपास राहणारे मुंबईचे चाकरमानी इथं आले की ह्या हॉटेलला नक्की भेट देतात. आणि इथं येण्याचा अजून एक फायदा आहे, पोटभर जेवलं तरी बिल आपल्याला खिशाला परवडणारं. खरं सांगायचं तर चव आणि किंमत याचं अफलातून कॉम्बिनेशन आहे. म्हणूनच जर तुम्हाला गावाकडची आठवण काढणारी जमीन, पारंपरिक चवीचं जेवण आणि परवडणारे दर अनुभवायचे असतील तर इथं एकदा जरूर या. लहान जागा असली तरी चव मोठी आहे हे नक्की.
नमस्कार, मी दिगंबर रामचंद्र शेटकर, नेरवडे कोनापाल येथे राहतो. शाहू हॉस्पिटलच्या समोर आशीर्वाद हॉटेल म्हणून मी व्यवसाय चालू केलेला आहे. माझ्या हॉटेलमध्ये चुलीवरचं जेवण तुम्हाला मिळू शकतं. आता हे म्हणाल की हे सारवलं कशाला, तर घरचं वातावरण निर्माण व्हावं, शेणामध्ये एक चांगलं ऊर्जा असते, त्याच्यामुळे येणाऱ्या ग्राहकांना समाधान वाटतं, त्याच्यासाठी हे सारवण्यात येते. हे आमचं हॉटेल आहे. हा किचन रूम आहे. हा बघा, किचन आमचं पूर्ण ओपन आहे. प्रत्येक ग्राहक जे येतात ते किचन मध्ये आमचे बघतात, स्वच्छता बघतात, त्यांना समाधान वाटतंय. घरचं जेवण जेवण्यासारखं एक आस्वाद त्यांना मिळतो. आणि शक्यतो आम्ही सगळं घरच्या पद्धतीने वापरतो. हे फ्रीज वगैरे सगळे सुखसोयी आहे. या चुलीवर आम्ही सगळं जेवण बनवतो. भात म्हणा, भाजी, भाकरी, चपाती.
हे तिरफळे आहे, माशाची कढी असते, आमटी बनवली जाते, त्यावेळी चांगला वास येण्यासाठी तिरफळ वापरले जातं. त्याशिवाय हळद आपली असते बघा, त्या हळदीची पानं पण मच्छी कढीमध्ये वापरली जातं. आमच्याकडे चिकन थाळी मिळते, मासे मिळतात, शाकाहारी जेवण मिळते, घावण्याची चटणी हा स्पेशल आयटम आहे तो मिळतो. मच्छी कढी एकशे तीस पासून दीडशे पर्यंत थाळी होते, जसे मच्छी मिळेल त्याप्रमाणे. चिकन थाळी दीडशे रुपये, मच्छी समजा बांगडा असेल, सुरमई असेल, जे काय मिळेल त्याच्यावर. सुरमई असेल तर त्याचा थोडासा जास्त रेट होतो, कारण सुरमई महाग असते. आणि साधं समजा एक बांगडा फ्राय असेल, मच्छी असेल कढी, तर आम्ही ते एकशे तीस रुपयापर्यंत देतो. दोन बांगडा फ्राय असतील तर दीडशे रुपयापर्यंत देतो. गावठी समजा चिकन असेल तर, कारण गावठी कोंबडा हा महाग असतो, त्याचा आम्ही दोनशे रुपयाला थाळी देतो. शाकाहारीमध्ये तुम्हाला शंभर रुपयाला थाळी देतो, पण त्याच्यात काय असतं सांगा, भात, वरण, तिखट भाजी, सुकी भाजी, चपाती. जर एखाद्या ग्राहकाला भाकरी हवी असेल तर भाकरी पण देतो. सोलकढी, कोशिंबीर, पापड, लोणचं, श्रीखंड किंवा दही अशा प्रकारचे त्या शाकाहारी जेवणमध्ये आम्ही आयटम ठेवतो. शक्यतो स्वच्छता जास्त पाळली जाते, कारण प्रत्येकाचं आरोग्य हेच जीवन आहे. त्याचे आरोग्य जपण्यासाठी आम्ही शक्यतो सर्व परीने स्वच्छतेचं पालन करतोय. अवश्य आमच्या हॉटेलला भेट द्या. घरगुती चुलीवरचं मालवणी पद्धतीचं रुचकर असं आपल्याला जेवण मिळेल. आपली व्यवस्थितपणे ग्राहकांची सेवा केली जाईल. कोणत्याही प्रकारचं ग्राहकाला समाधान होईल तेवढे आम्ही शक्यतो प्रयत्न करू.
नमस्कार, मी रामचंद्र दिगंबर शेटकर. आमचं हॉटेल आहे Ashirwad, Sawantwadi railway station, Vengurla road, Shahu hospital समोर. कोणती ऑर्डर असेल तर फोन नंबरसाठी पंच्याण्णव एकोणतीस पन्नास अठ्ठेचाळीस बावन्न. Vengurla ठिकाणी फिरायला जात असताना नक्की हॉटेलला भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन ठिकाणी आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
कसं आहे जेवण?
चांगलं आहे. अजून टेस्ट केली नाही.
मग चांगलं आहे आधीच कसं म्हणताय?
बघतो ना.